सांगली जिल्ह्यातून निर्यातक्षम द्राक्षांच्या हंगामाला सुरुवात झाली आहे. खानापूर तालुक्यातील पळशी हे गाव निर्यातक्षम द्राक्ष उत्पादन करणारे गाव म्हणून ओळखले जाते. एकट्या पळशी गावातून दरवर्षी 8 ते 10 हजार टन इतक्या द्राक्षांची निर्यात युरोपच्या आखाती देशात केली जाते. यंदा 80 ते 110 रुपये इतका दर मिळत असल्याने द्राक्ष शेतकरीमधून समाधान व्यक्त करत आहेत. यंदा सांगली जिल्ह्यातील द्राक्षाचे उत्पादन कमी झाले, मात्र पळशी गावातील निर्यातक्षम द्राक्षाचे उत्पादनात घट झालेली नाही.
हां, बोला.
माझे नाव किरण चंद्रकांत गाडगे, मुक्काम पोस्ट पळशी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. मी माझं शिक्षण BA complete. त्यानंतर मी ITI केला. ITI केल्यानंतर मी मुंबईला जॉबसाठी गेलो. तेथील परिस्थिती, तेथील राहणीमान आणि तेथील जीवन काय असतं हे बघून मी निर्णय घेतला की इथं काय आपल्याला गावाकडच्या लोकांना तिथं काय शूट होत नाही. त्यानंतर मी गावाकडं आलो. त्याच्या आधी माझे लहान असताना वडील एक्सपायर झाले. त्यानंतर पूर्ण आमचं कुटुंब ढासळलं होतं. त्यानंतर काही माझी चांगल्या संगत असल्यामुळं, मला कुठलंही व्यसन नसल्यामुळं मी द्राक्ष शेतीत पार्टनरशिपमध्ये द्राक्ष शेती करायला लागलो, बागेत कामाला जायला लागलो. त्यानंतर स्वतःची भांडवल नसताना काय आमच्या मामाने वगैरे सपोर्ट करून त्यानंतर मी स्वतःच्या अर्धा एकर बाग लावली आणि त्या बागेवर चांगल्या क्वालिटीची, चांगल्या शेतकऱ्यांच्या संगतीत राहून त्यांचं सर्व काही माहिती घेऊन मी माझी अर्धा पाऊण एकर बाग चांगल्या पद्धतीने दिवस रात्र कष्ट करून त्यातनं एक्सपोर्ट क्वालिटीची द्राक्षे मी पिकवली. पहिल्या वर्षी प्रॉफिटमध्ये राहिलो, दुसऱ्या वर्षी चांगले पैसे झाले, तिसऱ्या वर्षी स्वतःला म्हणजे स्वतःच्या गरजा कमी वेळेत पूर्ण करण्यासाठी मी द्राक्ष शेती निवडली.
ओके.
बाहेरची वाढती महागाई आणि नोकरी ह्यावरचा अभ्यास करून की असा मी विचार केला की नोकरी केली तर आपल्या वैयक्तिक लहानपणीच वडील वारल्यामुळं माझ्या काय गरजा पूर्ण होणार नाहीत. त्यासाठी मी द्राक्ष शेती माझी घरची 2-2.5 एकर शेती असल्यामुळे मी माझी घरची 0.75 एकर बाग आणि बाहेर पाहुण्यांच्या रानामध्ये 2.5 एकर बाग अशी टोटल माझी आता 3-3.5 एकर बाग असून मी ती बाग करत आहे.
ओके. हां, बोला.
नमस्कार, मी अजितराव जाधव. मी मुक्काम पोस्ट पळशी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या गावचा सुशिक्षित शेतकरी आहे. माझ्याकडं आज माझी वैयक्तिक 5 एकर एक्सपोर्टची द्राक्ष शेती आहे. आमचं गाव हे दुष्काळ पट्ट्यातलं आहे, पण आज आमच्या गावामध्ये या दुष्काळातून सुद्धा 600 ते 700 एकर द्राक्ष लागवडी केली जाते आणि जवळजवळ 8,000 टन एवढा माल आम्ही निर्यात करतो पळशीत. 100% आमच्यात निर्यातक्षम द्राक्षच आहेत. सगळे शेतकरी एकदम झटून द्राक्ष द्राक्षबागा करतात आणि त्यातून आम्ही एक्सपोर्ट करतो. म्हणजे भरपूर मोठ्या प्रमाणात आम्ही कामगारांना इथं काम पण देतो आहे. आमच्या गावची लोकसंख्या जवळपास 3000च्या आसपास आहे, पण बाहेरून येणारे लोक हे आमच्याजवळ 1000च्या आसपास आहेत. म्हणजे एवढे लोक आमच्या इथे येऊन काम करतात. आणि आमच्या गावात म्हणजे भरपूर म्हणजे स्ट्रगलमधनं ही परिस्थिती आज आमची चांगली झालेली आहे. म्हणजे आणि बाहेर जाणार आमच्या गावामध्ये आज बाहेर जी लोकं जाणार होती ते जवळजवळ 100% थांबलेत. जो तो शेती करतो आहे आणि सधन व्हायला लागला आहे किंवा आर्थिक परिस्थिती ज्याची ज्याची चांगली झालेली आहे द्राक्ष शेतीमुळं. ओके, धन्यवाद. धन्यवाद.